नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोकणी स्टाईलची आमटी पाहतोय, आमसूल गूळ आणि खोबऱ्यापासून केलेली. आता इथे तुम्ही पाहू शकत असाल मी डाळ घेतली आहे, त्या चमच्याने चार चमचे. आता चा अगदी भांड्याच्या तळाशी आहे ती, कारण आपण डाळ खूप कमी घेतलेली आहे, कारण आपल्याला फक्त ही दोन ते तीन जणांसाठीच करायची आहे. छान आपलं तांदूळ आणि डाळ आपण धुवून घेतलेला आहे. तर मा माझ्या डाळीमध्ये मसूर डाळ देखील आहे, तूर, मूग आणि मसूर. पण तुम्ही मसूर डाळ नाही घेतली तरी चालू शकते. प त्यात हिंग आणि हळद टाकून घेतली. छान धुवून झाल्यानंतर आता भातामध्ये देखील आपण मीठ टाकून छान फि हलवून घेणार आहोत. आणि आता कुकरमध्ये लावून घेतो आपण डाळ खाली आणि भाताचं भांडं वरती. माझ्या कुकरला डाळ आणि तांदूळ शिजण्यासाठी सहा शिट्ट्या फास्ट गॅसवर मी करून घेते. तुमच्या कुकरची कशी काय हे असेल त्याप्रमाणे तुम्ही तेवढ्या शिट्ट्या करून घेऊ शकता. आणि डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे आपली. पाहू शकता भात देखील छान शिजला आहे आणि डाळ देखील छान शिजली आहे. डाळीचं भांडं आपण बाहेर काढून घेतलं आहे. फोडणीची तयारी करून घेतली आपण. फोडणीसाठी आपण जे काही लागणार असतं ते पूर्ण साहित्य इथे काढून घेतलेलं आहे. काही जण ओलं खोबरं वापरतात, काही जण सुकं खोबरं, जसं अवेलेबल असेल त्याप्रमाणे वापरतात. आणि फोडणीचं साहित्य तर आपलं नेहमीचंच आहे, तुम्ही पाहू शकत असाल. तिखट तुम्हाला हवं त्याप्रमाणे. तिखट ॲक्च्युली जर जास्त टाकलं तर ही आमटी जास्त छान लागते. तिखटपणा तिचा असला पाहिजे, कारण आमसूल आमसूल मी तुम्ही इथे पाहू शकत असाल अगदी मोजून दोनच घेतलेली आहेत, कारण ही चांगल्या क्वालिटीची आमसूल आहे, त्याचा आंबटपणा जास्त आहे त्याच्यामध्ये. काही वेळा आपल्याला खराब आमसुलं मिळतात, मग त्यावेळी तीन चार टाका टाकावी लागतात. आता इथे आपण गूळ, नंतर लसूण, कढीपत्ता, मिरची, कांदा, कांदा ऑप्शनल आहे, जिरे मोहरी, तिखट, हिंग, गरम मसाला, हळद आणि मीठ. गूळ नसेल वापरायचा तर साखर देखील वापरू शकता. खोबरं आणि ओलं खोबरं घेतलं आहे, ओलं आणि सुकं. नंतर आमसुलं दोन घेतलेली आहेत, गूळ, कढीपत्ता आणि कांदा. लसूण छान ठेचून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता इथे सोलून ठेचून घेतला आहे. मिरच्या मिरची एकच घेतली. आता ही जी पळी आहे, पळीमध्ये थोडी डाळ घ्यायची बाजूला आणि त्यावर हे तिखट हळद आणि गरम मसाला हे टाकून घ्यायचं आहे. पण असं केल्याने आपले मसाले पटकन जळत नाहीत, डायरेक्ट तेलात टाकण्याची गरज नसते. जर थोड्या डाळीसोबत जर ते तेलामध्ये सोडले तर मसाले जळत नाहीत. आता इथे पाहू शकता आपण फोडणी तयार करून घेतली. जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि कांदा, मिरची हे सगळं आपण टाकून छान लसूण अगदी ब्राऊन रंगावर येईपर्यंत फोडणी होऊ दिली आणि त्यात आता लगेचच आपण डाळ टाकली आहे. आता पहिल्यांदा ती डावातली डाळ टाकली, त्यामुळे त्यात की ज्यात मसाले होते, त्यामुळे मसाले आता इथे पाहू शकता तेलावर छान परतले जातात. असे आमसुलं टाकली आहेत आपण, जी धुवून घेतली होती ती. गूळ छान हलवून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ आता आपण त्यात टाकून घेतली आहे. आता पाणी आपल्याला किती हवं त्याप्रमाणे भांड्याला थोडं भांड्यात थोडं पाणी घ्यायचं, ज्यामध्ये आपण डाळ शिजवली होती त्यामध्ये छान पाणी सगळं हे करून घ्यायचं आणि भांडं क्लीन करून पाणी यात टाकून घ्यायचं आपल्याला हवं तेवढं. आपल्याला जितकं पातळ, कारण पातळ किती हवं त्याप्रमाणे आपण पाणी आत्ता ॲडजस्ट करायचं. मीठ साखर टाकलं आहे, खोबरं. आत्ता थोडी पातळ वाटते कन्सिस्टन्सी, पण नंतर ती थोडी शिजली की जास्त थिक होते, त्यामुळे आत्ताच पाणी आपल्याला जेवढं हवं त्याप्रमाणे टाकून घ्यायचं, जेवढी पातळ हवी आहे तेवढी. पाहू शकता छान अशी आपली आमटी तयार आहे. कोथिंबीर टाकली आहे. आता या सगळ्या चवी एकत्र, गोड, आंबट, तिखट या सगळ्या चवी छान मुरतात आणि कोथिंबीर देखील, कोथिंबीरचा देखील तिला छान स्वाद लागतो. पाहू शकता झाकण ठेवून आता बाजूला ठेवून द्यायची. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.